न्यू बुधवारपेठ परिसरात लहान मुलाच्या खेळण्यावरून झालेल्या किरकोळ कारणावरून एका महिलेसह तिच्या पती आणि मुलीला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आशा अनिल लोंढे, वय सदोतीस, राहणार न्यू बुधवारपेठ, सम्राट चौक, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी त्यांचा लहान मुलगा यश हा दारात खेळत होता. त्यावेळी आरोपी आकाश प्रल्हाद शिंदे आणि अश्विन प्रल्हाद शिंदे यांनी येथे खेळायचे नाही असे म्हणत वाद घातला. फिर्यादी आणि त्याच्या पतीने विचारणा केली असता आरोपींनी शिवीगाळ करत हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण सुरू केली. फिर्यादीच्या पतीला लाकडाने पायावर मारले. फिर्यादीने सोडवण्याचा प्रयत्न केला असता अश्विन शिंदे याने लोखंडी सळईने पाठीत वार केला. यानंतर फिर्यादीची मुलगी भांडण सोडवण्यासाठी आली असता आरोपी यशराज नागेश शिंदे याने तिची ओढाओढ करत शिवीगाळ केली. या प्रकरणी आकाश प्रल्हाद शिंदे, अश्विन प्रल्हाद शिंदे, प्रकाश प्रल्हाद शिंदे आणि यशराज नागेश शिंदे, सर्व राहणार सम्राट चौक, सोलापूर यांच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक येळे हे करीत आहेत.
मी सम्राट चौकात राहते. आजच मी शेतावरून काम करून आले. नवरा बायको मुलगा दारात खेळत असताना मुलगा दारात का खेळाला म्हणून आकाश शिंदे आणि अश्विन शिंदे माझ्या नवऱ्याला बेदम मारहाण केलेत, मला मारलेत, माझ्या दोन मुलांना मारलेत गेलेत. त्यांनी गुंडशाही एवढी करतेत बेहिशोब. आम्ही करून खाणारी माणसं आहेत, त्यांचे क्लब आहेत, सगळे दोन नंबर धंदे आहेत, माणसं ये जा करतात. आम्ही गोरगरीब माणसं कसं करायचं? लय त्यांचे एवढं अन्याय करतात त्यांनी, आम्हाला जगायची भीती वाटायली त्यांच्यासमोर. त्यांनी आमचे माणसं आहेत, आमचे हाफ मर्डरची केस आहे, आमचं कोण काय बिघडू शकत नाही, काय करायचंय करा. आता मला घरी पण जायला भीती आहे की तू आली की तुम्हाला सगळ्याला खलास करतो म्हणून दारात उभारलेत. आम्ही शेताला सकाळी उठलं की संध्याकाळी येतो, घरात मुलं असतात घरातच. आता घरात सोडून जायची पण भीती आहे, कधी काय होईल काय सांगता येत नाही. त्यांची लय हुकुमशाही चालू आहे, त्यांनी भीत नाहीत असं दाखवायला. मी चौकीला येताना पण कुठं जायचं जावा तुम्ही, कसं घरी आल्यावर काय करतो बघा म्हणाले. आता मी कुठं जायचं आणि ह्याच्या पुढं काय झालं त्यांनी जबाबदार असतील. आकाश शिंदे आणि अश्विन शिंदे दोघांपासून आम्हाला जीवाला धोका आहे, माझ्या कुटुंबाला त्यांच्या घरापासून धोका आहे. मी इकडं आले तरी पण माझ्या घरी जाऊन शिवीगाळ, दारात उभारून वरडावरडी, मांडी थापटणं ही चालूच आहे त्यांचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an